Indrayani सिरियलच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असे पाहायला मिळते की इकडे नारायणी ही रडत बसलेली असते. मग इंदू तिच्याकडे येते आणि तिला विचारते, काय झालं, तू का रडतेस नारायणी ताई? त्यावर नारायणी तिला सांगत असते, व्यंकू काकाला रक्ताची उलटी झाली. त्याबरोबर इंदूला त्या बाबांचे शब्द आठवायला लागतात, ज्यावेळेस माणूस मरायला टेकतो त्यावेळेस त्याला संजीवनी खायला घालायची. मग दुसऱ्या दिवशी इंदू आणि अधोक्षज दोघंजण हे बस स्टँडवर आलेले असतात. तर त्यांना तिथे एक वारकरी संप्रदाय बसलेला दिसतो. ते दोघंही त्यांच्याकडे येतात आणि त्यांना विचारतात, तुम्ही आळंदीला जाताय का? त्यावर ते होकार देतात. त्याबरोबर इंदू त्यांना विचारत असते, मग तुम्ही मंदिरात सुद्धा जाणार ना? त्यावर ते वारकरी संप्रदाय होकार देतात. त्याबरोबर लगेच इंदू त्यांना सांगते, आम्हाला सुद्धा आळंदीला जायचंय. तर लगेचच त्यातला एक जण विचारतो, पण तुमचे मायबाप कुठे आहेत? त्याबरोबर आता ते दोघंही एकमेकाकडे बघायला लागतात आणि काहीच उत्तर देत नसतात. हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर सिरियलचे असेच लेटेस्ट व इंटरेस्टिंग अपडेट पाहत राहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Indrayani सिरियल तुम्हाला कशी वाटते ते आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. Thank you.